मित्रांनो, आज मी तुम्हाला आमचा स्टुडिओ सेटअप दाखवते की आम्ही व्हिडिओ कसे बनवतो, कुठे बनवतो, RGB light कुठे लावतो, रिंग लाईट कुठे लावतो, हे आज सगळं मी तुम्हाला दाखवते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक RGB light मी अशी खुर्ची घेतलेली आहे आणि खुर्चीवर लाईट ठेवलेली, म्हणजे त्याचा उजेड पडद्यावर पडतो आणि व्हिडिओ क्वालिटी छान येते. आणि दुसरी जी RGB light आहे आम्ही या साईडला लावलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि रिंग लाईट जी आहे या साईडने लावलेली आहे, म्हणजे त्या रिंग लाईटचा फोकस आपल्या चेहऱ्यावर पडतो आणि व्हिडिओची क्वालिटी एकदम छान येते. तर अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ शूट करायच्या आधी लाईट सेटअप करून घेतो आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो. हे जे लाईट सेटअप आहे ते आमच्याकडे अगोदर नव्हतं, पण आता आम्ही हे नवीन घेतलं आहे. अगोदर आम्ही दिवसाचे व्हिडिओ बनवायचात, पण आता ह्या लाईटी घेतल्यापासून आम्ही रात्रीचे व्हिडिओ बनवतो. आणि जर कॅमेऱ्याची गोष्ट केली तर आमच्याकडे कॅमेरा आहे कॅनन 200D Mark II, यानेच आम्ही सर्व व्हिडिओ शूट करतो. आणि माईकची जर गोष्ट केली तर आम्ही हे RDचं माईक वापरतो. आम्हाला जेवढे व्हिडिओ बनवायचे आहेत तेवढ्याची तयारी आम्ही अगोदरच करून घेतो आणि नंतर आम्ही एक एक व्हिडिओ बनवतो. तयारी केल्यामुळे शूट करताना आम्हाला जास्त वेळ पण लागत नाही आणि शूट करताना एकदाच आम्ही 2 ते 3 दिवसाचे व्हिडिओ सहज बनवून घेतात आणि त्यानंतर त्या व्हिडिओला एडिट करून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही चांगला प्रतिसाद दिल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्याची उत्सुकता वाढते आणि अशीच आम्ही रोज व्हिडिओ बनवून अपलोड करत राहतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझे यूट्यूबला 3,25,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत आणि फेसबुकला 1,30,000. यामध्ये फक्त माझी मेहनतच नाही तर तुमचं प्रेम पण आहे. तुम्ही मला एवढा सपोर्ट केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून अभिनंदन. तुम्ही असेच व्हिडिओ पाहत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.